नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
सलग 6 वर्षापासून जन आधार फाउंडेशनचे संस्थापक आनंद गोसकी यांच्या वाढदिवसानिमित्त गरजू रुग्णांना वेळेवर रक्त मिळावा या उद्देशाने याही वर्षी जन आधार फाउंडेशनच्या वतीनं आयोजित रक्तदान शिबिरात 107 रक्तदात्यांनी उत्स्फूर्तपणे रक्तदान करून आनंद गोसकी यांना मनपूर्वक मनापासून शुभेच्छा दिल्या. यावेळी परिसरातील नागरिकांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी व रक्तदात्यांनी रक्तदान शिबिरात रक्तदान करून आनंद गोसकी यांचे अभिष्टचिंतन केले. गरजू रुग्णांना वेळेवर मोफत रक्त मिळावे या उदात्त हेतूने जन आधार फाउंडेशनचे संस्थापक आनंद गोसकी यांच्या कल्पकतेतून गेल्या 6 वर्षापासून गोसकी यांच्या वाढदिवसानिमित्त साखरपेठेतील विणकर बागेसमोर रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात येते. यंदाचे 6वे वर्ष होते. तसेच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना शिबिरासाठी परिसरातील नागरिक मोठ्या प्रमाणात अर्ज करण्यासाठी गर्दी केली होती. यावेळी शुभेच्छा देण्यासाठी उद्योगपती गणेश गुज्जा, भाजपा ज्येष्ठ नेते तुळशीदास भुतडा, लक्ष्मीकांत दंडी, नागेश सरगम, प्रशांत पत्तेपूरकर, अनिल कंदलगी, बालाजी कुंटला, तुकाराम चाबुकस्वार यांच्यासह अनेक मान्यवरांनी रक्तदान शिबिरास भेट देऊन शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी शहराच्या विविध भागातून आलेल्या युवकांनी स्वयंस्फूर्तीने मोठ्या संख्येने उपस्थित राहून रक्तदान केले. सर्व रक्तदात्यांचे जन आधार फाउंडेशनच्या वतीनं आनंद गोसकी यांनी आभार मानले. यावेळी शिबिरासाठी महेश दासी, शुभम मिठ्ठा, श्रीकांत येमूल, आकाश बुर्ला, किरण आंबट, शंकर म्हणता, दिनेश श्रीकोंडा, विनीत गोसकी, प्रणव संघा, अमर गंगुल, राजू तोलनूर, दिनेश सुरा, ऋषिकेश चिलवेरी, श्याम कोटा यांनी परिश्रम घेतले.